Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच भुसावळ बस स्टँड जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला वंदन करण्यासाठी अनेकांनी गर्दी केलेली होती. या शिवसेनेचे निलेश महाजन यांच्यासह आदी वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सुद्धा या महामानवाला पुष्पहार घालून वंदन केले. यावेळी निलेश महाजन यांनी सर्व भीमसैनिकांना आणि भुसावळकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारभावनांना समोर ठेवत भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी समाजातील काही नागरिकांनी सुद्धा या महामानवाच्या जयंती दिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
आंबेडकरांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त संपूर्ण भुसावळवासियांना माझ्या व माझ्या परिवारातर्फे संपूर्ण शुभेच्छा.
आज आम्ही या ठिकाणी महामानव डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त सर्व भीम सैनिका यांना बाबासाहेब आंबेडकरच्या चौदा एप्रिलच्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आज आलो आहे.
महाराष्ट्र. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी भारताला लोकशाहीयुक्त घटना दिली, छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या भारतीय घटनेची रचना केली आणि त्या भारतीय घटनेच्या रचनेनुसार आज आपण या लोकशाही प्रजासत्ताक भारतामध्ये लोकशाही अनुभवतो आहे. तर असे विश्ववंदनीय घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त मी माझा शिवसेना परिवार भुसावळ तालुक्याच्या वतीने अखंड लोकशाही भारत राष्ट्रातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो व भुसावळ शि शिवसेनेच्या वतीने सर्व भुसावळवासींना वासियांनाही हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. ही खरी.
त्याचबरोबर भुसावळ तालुक्यातील कंडारी ग्रामपंचायतीच्या वतीने या महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी कंडारी गावाचे प्रथम नागरिक सरपंच योगिता शिंगारे यांनी आणि ग्रामसेवक दिलीप बारेला यांनी या दोघांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून वंदन केले. या प्रसंगी दिलीप बारेला यांनी कंडारी वासियांना पाणी बचतीचे आवाहन करत चौदा एप्रिलच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसवी जयंतीनिमित्त ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व ग- लहान मोठ्या थोरांना, समाज बांधवांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या या शुभ दिवशी सर्व नागरिकांना एक सरपंच ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही एक आवाहन करू इच्छितो की सध्या गावाला पाणी टंचाईचं मोठं सावट हे हे होत आहे व टंचाई जाणवायचा संभव आहे. त्यासाठी व लोकांनी पाण्याचा जपून वापर करावा, जेणेकरून भविष्यात पाणी टंचाई समजा अजून जो जवळपास दोन अडीच महिने आपल्याला काढायचे आहे आणि त्या दृष्टीनं पाण्याचा एकदम जपून व काटकसरीनं वापर करावा, एवढंच या प्रसंगी सांगू शकतो. हं एवढे बोलून माझे दोन शब्द.
आंबेडकर यांची जयंती एकशे अठ्ठावीसवी साजरी होते आहे. मी त्याचा आभार मानतो आणि मी म्हणतो की उन्हाळ्या धुक्काला बहुत है, इसके लिए सब लोगों ने झाड़ लगाना चाहिए, ये मेरी विनंती है.
यात प्रामुख्याने शहरात सर्वांचेच लक्ष वेधून घेणारे कार्य म्हणजे भुसावळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन हजार एकोणावीस नियुक्त उत्सव समितीच्या कार्यकारिणीने करून दाखविले आहे. सर्वप्रथम रक्तदान आणि रक्त तपासणी शिबिर हे घेण्यात आले. यात उत्सव समितीचे अध्यक्ष बाळा सोनवणे, उपाध्यक्ष गिरीश तायडे या दोघांनी स्वतः सर्वप्रथम रक्तदान करून या शिबिरास सुरुवात केली. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ दुपारच्या वेळेस नागरिकांची तहान भागवण्यासाठी सरबत वाटपाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. सायंकाळी प्रत्येक भागातून समाज बांधवांच्या रॅल्या येणार म्हणून उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण स्मारकाला फुलमाळाने सजवून त्यांची वेळोवेळी योग्य ती पाहणी करून दक्षता ही उत्सव समितीच्या वतीने घेतली जात होती. सायंकाळी या समितीचे अध्यक्ष बाळा सोनवणे, उपाध्यक्ष गिरीश तायडे यांनी खडका गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदन करून मानवंदना दिली. यावेळेस तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कुमार यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली. यांच्या हस्ते सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर भुसावळ येथील उत्सव समितीने शहरातील वीर स्मारक सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना पुष्पहार घालून सायंकाळी शहराच्या विविध परिसरातून येणाऱ्या रॅलीच्या स्वागतासाठी ते सज्ज झालेले दिसून आले. त्यांच्याबरोबर कमिटीच्या सदस्यांसह समाजातील अनेक समाजश्रेष्ठी, समाज बांधवांची उपस्थिती व्यासपीठावरती दिसून आली. या रॅलीच्या स्वागतासाठी फटाक्यांची सुद्धा आतिषबाजी या ठिकाणी केली गेली. या प्रसंगी अनेकांनी सहभागी होत आपल्या आनंदमयी भरभरून शुभेच्छा IBN न्यूज महाराष्ट्राशी बोलताना दिल्या आहेत.
बद्दल काय सांगणार आपण?
चौदा एप्रिल बद्दल सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा, एकशे अठ्ठ्याहत्तर जयंतीच्या शुभेच्छा.
चौदा एप्रिल बद्दल
चौदा एप्रिलच्या सर्व बहुजनांना, सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. आणि बाबासाहेबांचा वसा आपण कसा पाळू शकू याबद्दल सर्वांनी प्रयत्न करावा असं मला वाटतं आणि प्रत्येकाने तो प्रयत्न केलाच पाहिजे.
या रॅलीतील उत्कृष्ट देखाव्यांना सुद्धा या ठिकाणी पारितोषिक वितरण करण्यात आले. संपूर्णतः हा कार्यक्रम पोलीस प्रशासनाने सांगितलेल्या रात्री बारा वाजेच्या ठीक वेळेपर्यंत यशस्वीरित्या आटोपण्यात आला होता. पोलिसांचे मिळालेल्या अमूल्य सहकार्याबद्दल भुसावळ उत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष बाळा सोनवणे यांच्या हस्ते बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास पवार, वाहतूक पोलीस निरीक्षक दीपक गंधाले या दोघांचाही या ठिकाणी फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. एकंदरीतच संपूर्ण परिसर हा भीममय झालेला या ठिकाणी दिसून आला. या कार्यक्रमात सहभागी समाज बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल प्रेम भावना दाखवत सहभाग घेतल्याने तसेच या वर्षाचे अध्यक्षपद दिल्याबद्दल उत्सव समितीचे अध्यक्ष बाळा सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी IBN न्यूज महाराष्ट्राशी बोलताना या सर्वांचे आभार व्यक्त केले आहे.
काही साजरे झाली.
आज मला समाजाने ती संधी दिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे जयंती मी सार्वजनिक उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवडलं, त्याबद्दल मी समाजाचा फार ऋणी आहे व सदैव आभारी राहील.
किती प्रतिसाद होता भाऊ आज?
आज प्रतिसाद म्हणजे एवढा प्रतिसाद मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात बघितला नाही जयंतीमध्ये. जेवढे आज एकशे अठ्ठावीसवी जयंती आज साजरी भुसावळ शहरामध्ये साजरी झालेली, ती आमच्या सर्व सहकारी मित्र, भीम सैनिक, सगळं भीम अनुयायी त्यांच्या सर्वांच्या मदतीने आज जयंती आम्ही उत्साहात हर्षोल्लासात पार पडली. त्याचबरोबर आम्हाला पोलीस प्रशासन यांनी भरपूर मदत केली, एकदम सहकार्याची भावना ठेवली. भीम सैनिकांनी पण त्यांना सहकार्याची भावना ठेवली, त्यामुळे जयंती एकदम शांततेत व सुरक्षित पार पडली. त्याबद्दल मी आपला फार आभारी आहे व समाजाचा सदैव ऋणी राहील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
समाजाने आम्हाला उपाध्यक्ष केलं त्याबद्दल समाजाचे मी आभार मानतो आणि धन्यवाद. जय.
या ठिकाणी शहरातून निघालेल्या सर्व मिरवणुकींना, प्रत्येक वार्डातील मिरवणुकींना या ठिकाणी समितीच्या वतीने सन्मान चिन्ह चिन्ह देऊन त्या मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान केला गेला. अतिशय शांततेत आणि हर्षोल्लासात या ठिकाणी जयंतीचा सोहळा या ठिकाणी समाप्त झालेला आहे. सर्व भीमसैनिकांनी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी या ठिकाणी समितीला वेळोवेळी केलेल्या योग्य मार्गदर्शनामुळे हे समिती या ठिकाणी हे यशस्वीपणे या ठिकाणी एक सोहळा हा कार्यक्रम या ठिकाणी करू शकली. म्हणून मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि समितीचे अध्यक्ष बाळाभाऊ सोनवणे, उपाध्यक्ष गिरीशभाऊ तायडे, योगेशभाऊ तायडे, कुणालभाऊ आयरे व सर्व समस्त पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.